रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये बुधवार चौदा जानेवारी या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी आपण चुकून देखील परिधान करायची नाही. यंदा sankranti पिवळ्या रंगावरती आली असल्याने आपण पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. या व्यतिरिक्त तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी, केशरी, निळा किंवा काळ्या रंगाची साडी नेसू शकता. काळा रंग कोणत्याही शुभकार्यामध्ये वापरला जात नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र, साडी परिधान करू शकता, कारण की काळ्या रंगाचे कपडे फक्त मकर संक्रांतीच्या सणादिवशीच घातले जातात. पिवळा रंग हा कितीही शुभ असला तरी देखील आपल्याला यावर्षीच्या मकर संक्रांतीच्या सणाला पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू वापरायची नाही. त्यासाठी पिवळ्या रंगाची साडी तुम्ही ने नेसणार असाल तर ती अजिबात नेसू नका. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. खाली लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे.